कडू रस हा किती प्रमाणात खाल्ला पाहिजे?
अल्प प्रमाणात. हे बघा, ज्या क्रमाने रस आलेले आहेत त्या क्रमाने ते खावेत. म्हणजे मधुर, आम्ल, लवण, कटू, तिक्त, कषाय असा क्रम आहे, त्यामुळे त्याच क्रमाने ते खावेत. त्यातल्या त्यात मधुर हा सगळ्यात जास्त खाण्याचा भाग आहे, त्याच्यापेक्षा कमी आम्लरस खावा. लवणरस तर तो नगण्य खायचा असतो चवीपुरता. त्याच्या खालोखाल तिक्त रस म्हणजे आपण भाज्या खातो तो तिक्त रस, आणि मग कटुरस हा मसाल्याच्या पदार्थाच्या दृष्टीने पुन्हा अल्प, आणि तुरट रस त्याच्यापेक्षा कमी. म्हणून मग आपण पोळी, भात हा जो मुख्य मधुर रसाचा भाग आहे गोड चवीचा, तो आपल्या आहारात सगळ्यात जास्त असतो. त्याच्या तुलनेमध्ये वरण, आमटी, उसळ हे कमी असतात आणि भाजी ही त्याहून कमी असते. म्हणजे मधुर रस सगळ्यात जास्त, तिक्त रस त्याच्याहून कमी, तुरट रस त्याच्याहून कमी. कटुरस हा मसाल्याच्या ह्याच्यात येतो, आपण कटुरस असा काही खाऊ शकत नाही, तो ॲडिटिव्ह म्हणून असतो, चव वाढवण्यासाठी असतो. आणि आम्लरस तर कमीच खायचा असतो, लवणरस हा चवीपुरताच असतो. या पद्धतीने मॅक्झिमम मधुर, मध्यम प्रमाणामध्ये कडधान्य म्हणजे तुरट रस आणि अल्प प्रमाणामध्ये तिक्त म्हणजे फळभाज्या, या पद्धतीने आहाराचं नियोजन असावं. खरं तर महाराष्ट्रीयन ताट जे आपण परंपरागत वाढतो, पोळी भाजी वरण भात, त्याच्या बाजूने थोडंसं कोशिंबीर, लोणचं, पापड, हा अत्यंत योग्य भाग आहे. आपल्या पूर्वजांनी आपल्याला जे खायला शिकवलं आहे लहानपणी ते बरोबर शिकवलं आहे की त्याच्यामध्ये पोळी आणि भात हा मधुर रसाचा भाग जास्त असतो, लोणचं हा आम्लरसाचा भाग कमी असतो, पापड हा अत्यंत लवणरसाचा भागही कमी असतो, फळभाज्या ह्या जास्त प्रमाणात असतात की जो तिक्त रसाचा भाग आहे, आणि कडधान्य म्हणजे उसळ हा कषाय रसाचा भाग त्याच्यात असतो. त्या आपण काय खावं हा प्रश्न खरं तर आपल्याला पडता कामा नये. आपण जे परंपरागत खातो ते बरोबरच खातो, पोळी भाजी वरण भात, त्याचं जे प्रमाण आपल्या ताटामध्ये असतं ते योग्य आहे. महाराष्ट्रीयन ताट हे जगातलं न्यूट्रिएंटच्या दृष्टीने आदर्श ताट आहे.